राज्यात नाशिकचं हनी ट्रॅप प्रकरण चांगलंच गाजतंय. नाशिकमधील एका रिसॉर्टमध्ये हे हनी ट्रॅप प्रकरण सुरू होतं. त्यात आजी माजी मंत्री, मोठे अधिकारी असे तब्बल बहात्तर जण अडकल्याचं बोललं जातंय. मात्र पोलीस दरबारी तक्रार देण्यास कुणी धजावत नाहीये, कारण बदनामी होऊन आयुष्य उद्ध्वस्त होईल ही भीती. त्यात हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्यांनी सापळा रचणाऱ्यांना कोट्यवधी रुपये बिनबोभाट दिलेले. विरोधकांच्या हाती आयतं कोलीत नकोय म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हनी ट्रॅपच नसल्याचं सभागृहात सांगून टाकलं. ना हनी आहे ना ट्रॅप असे मुख्यमंत्री फडणवीसांचे बोल होते. विशेष म्हणजे अधिवेशन सुरू असताना भाजपमध्ये असलेल्या प्रफुल्ल लोढांना मुंबई पोलिसांनी अत्याचार केलेल्या गुन्ह्यात अटक केलेली असते. अधिवेशन संपल्यानंतर या गुन्ह्याच्या तपासाला गती आली. अनेक नेत्यांशी राजकीय संबंध असलेला प्रफुल्ल लोढा नक्की आहे तरी कोण, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. मुंबईतील दोन गुन्ह्यात प्रफुल्ल लोढाला अटक. प्रफुल्ल लोढा विरुद्ध मुंबईत दोन गुन्हे नोंदवले गेले. लोढाच्या मुंबईतील चकाला परिसरातील लोढा हाऊस नावाच्या बंगल्यामध्ये नोकरीचं आमिष दाखवून सोळा वर्षीय मुलीवर आणि तिच्या मैत्रिणींवर अत्याचार केले. त्यानंतर अश्लील छायाचित्र काढून घरात डांबून ठेवल्याचा एक गुन्हा तीन जुलै रोजी साकीनाका येथील पोलीस ठाण्यात दाखल होतो. दोनच दिवसात लोढाला पोलीस अटक करतात. चौदा जुलै रोजी Andheri M I D C police ठाण्यात लोढा विरुद्ध एक गुन्हा दाखल होतो. तो असतो पोस्को बलात्कार खंडणीसह हनी ट्रॅपचा गुन्हा. त्यानंतर मुंबई पोलिसांनी रविवारी या गुन्ह्याची चौकशी थेट नाशिक जळगावला जाऊन केली होती. त्यात लोढाच्या घरातून लॅपटॉपसह इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य जप्त करण्यात आलं. या लॅपटॉपमध्ये जर हनी ट्रॅपचे पुरावे मिळाले तर राज्यात मोठा धमाका होईल. महसूल अधिकाऱ्याला दहा कोटी मागितले, पण प्रफुल्ल लोढाचे वेगवेगळे कारनामे हळूहळू बाहेर येत आहेत. महसूल विभागातील एका I A S अधिकाऱ्याला खास सेवा देण्याच्या नावाखाली हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलं होतं. एका महिलेनं आणि लोढानं या अधिकाऱ्याकडे थेट तीन कोटी रुपये मागितले होते. त्या अधिकाऱ्यानं बदनामीच्या भीतीने पैसे देऊन टाकले. त्यानंतर पुन्हा दहा कोटींची मागणी झाली, मात्र तो अधिकारी पोलिसांकडे गेल्याचं बोललं जातंय. संबंधित महिला आणि अधिकाऱ्यांमध्ये सेटलमेंट होतं आणि हे प्रकरण मिटल्याचं बोललं जातं. एका लग्नाच्या प्रकरणानंतर प्रफुल्ल लोढा आणि एका महिलेनं जामनेरच्या माजी नगराध्यक्षाला तब्बल पंचवीस लाखांची खंडणी मागितली होती. खंडणी घेताना लासलगावमध्ये महिलेला अटक झाली. त्यात प्रफुल्ल लोढा विरुद्ध लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. गिरीश महाजनांना उघड धमकी देणारा प्रफुल्ल लोढा आहे तरी कोण, पाहूया. लोढा हा मूळचा जामनेर तालुक्यातील कहूरपेठचा आहे. त्याची गावात वडिलोपार्जित शेती आणि प्लॉट आहे.
तो एका सिनेमा थिएटरचा मालक देखील आहे. सध्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे आणि प्रफुल्ल लोढाचे वीस वर्षांपासून जवळचे संबंध आहेत. बरं, हे संबंध गिरीश महाजन गावचे सरपंच असल्यापासूनचे आहेत. लोढा स्वतःला सामाजिक कार्यकर्ते आणि आरोग्य सेवक म्हणून वागत होता. तर गिरीश महाजनांबरोबर राहून प्रफुल्ल लोढांनी राजकारणात उडी घेतली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवली, मात्र यश आलं नाही. गिरीश महाजन मंत्री झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा हा महाजनांकडे मोठी कामं मागू लागला. त्यावरून दोघांमध्ये वाद झाल्याचं तेथील स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. त्यानंतर प्रफुल्ल लोढा हा राष्ट्रवादीत गेला. आपल्याकडं एक बटन दाबलं तर सगळं काही उघड होईल असा दावा लोढानं केला होता. तेव्हा त्यानं महाजनांचं नाव घेतलं नव्हतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतून माघार ते भाजप प्रवेश. दोन हजार चोवीस मधील लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे इच्छुक उमेदवार असल्याचा दावा करत उमेदवारी जाहीर केली होती. मात्र पाच दिवसात माघार घेत देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत तो भाजपवासी झाला. मात्र त्याला भाजपमध्ये कोणतंही पद देण्यात आलं नाही. कधी एकनाथ खडसेंविरुद्ध तर कधी महाजनांवर बोलणारा प्रफुल्ल लोढा स्वतःच ट्रॅपमध्ये अडकलाय. लोढा महाजनांचा माणूस असल्यानं खडसेही आता मैदानात उतरले. भाजपचे संकटमोचक असणाऱ्या महाजनांवर लोढांमुळे संकट आलंय हे मात्र नक्की. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.